नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात आजपासून होईल जोरदार पावसाला सुरुवात. कुठे पडणार जोरदार पाऊस, पाहूया सविस्तर वृत्त. जवळपास एक आठवड्यापासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस थांबला आहे व त्यामुळे कमाल तापमान बऱ्याच ठिकाणी 30 अंश सेल्सिअसच्या पुढे गेले आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सर्वदूर जोरदार पाऊस कधी पडेल याची प्रतीक्षा सगळ्यांना लागून राहिली आहे. याच पार्श्वभूमीवर हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ Manikrao Khule यांनी शेतकऱ्यांना दिलासादायक असा अंदाज व्यक्त केला आहे. आजपासून राज्याच्या विविध भागांमध्ये चांगल्या पावसाला सुरुवात होणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. आजपासून राज्यात चांगल्या पावसाला सुरुवात होईल. आठवडाभराच्या विश्रांतीनंतर राज्याच्या काही भागात चांगल्या पावसाला सुरुवात होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ Manikrao Khule यांनी व्यक्त केला आहे. दिनांक 9 ऑगस्ट पासून म्हणजेच आजपासून राज्यातील विदर्भ आणि कोकणात पावसाचा अंदाज असून 9 ते 15 ऑगस्ट या दरम्यान विदर्भ आणि कोकणात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे व मध्य महाराष्ट्रात मात्र 9 आणि 10 ऑगस्ट रोजी पावसाचा अंदाज असल्याची माहिती श्री Manikrao Khule यांनी दिली आहे. तसेच कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांमध्ये साधारणपणे पुढील आठवड्यावर पावसाचा अंदाज असून विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यात पुढील आठवड्यात चांगल्या पावसाची शक्यता आहे. इतकेच नाही तर पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता Manikrao Khule यांनी वर्तवली आहे. तसेच मराठवाड्यात कशी राहील पावसाची स्थिती, पाहूया सविस्तर. मराठवाड्याच्या बाबतीत बघितले तर त्या ठिकाणी देखील शुक्रवारपर्यंत पावसाचा अंदाज असून आज आणि उद्या त्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे व खास करून मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज श्री Manikrao Khule यांनी व्यक्त केला आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.